भजन करू लागतो. काय भजन म्हणतो? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम राम, श्रीराम जय राम जय जय राम,
हरि बोल श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
जय जय. तो भजन करू लागला. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. असं भजन करत तो नौका चालवणारा नावाडी नौका चालवू लागला. बऱ्याच वेळा त्यानं असं केलं, नौका जशी गंगेच्या पलीकडे तटावर आली ना, तो पुन्हा नौका फिरवायचा, पुन्हा मागं फिरवायचा, रिपीट, पुन्हा रिपीट करायचा. लक्ष्मणजी म्हणतात, केवटजी हम यहाँ पर घूमने के लिए नहीं आए. हिंदी कळते ना तुम्हाला? काय म्हणतात? केवटजी हम यहाँ पर घूमने के लिए नहीं आए. केवटजी म्हणतात, लक्ष्मणजी चुप रहिए. काय म्हणतात? ये आपकी अयोध्या नहीं है. काय म्हणतात? ये आपकी अयोध्या नहीं है, यहाँ पर आपकी कुछ नहीं चलेगी, यहाँ सिर्फ मेरी चलेगी, असं म्हणतात. काय पाहता बराच वेळ तसं केलं. सर्वजण गंगेच्या पलीकडे उतरतात. आता भगवान परमात्म्याला प्रश्न पडला, या केवटानं माझी एवढी सेवा केली, या सेवेतून मी उतराई कसं होईल, काय देऊ, माझ्याकडे तर काहीच नाही. का तर त्यावेळेस प्रभू श्री रामचंद्र वनवासाला चालले होते, काहीच नव्हतं देण्यासारखं. त्यांनी फक्त सीतामाईंकडे पाहिलं. आता सीता माता अशा पत्नी होत्या की पतीच्या नजरेमध्ये त्यांना आज्ञा कळायची. त म्हटलं की तपीरच त्यांना कळायचं. आता खरं सांगू का, व्यवहारामध्ये पत्नी कशी असावी ते सांगेल तुम्हाला. प्रपंचामध्ये पत्नी असावी सीतामाई सारखी, आणखी कुणासारखी, अनुसूया मातेसारखी.
अशी पत्नी असावी सावित्री सारखी, अशी पत्नी असावी. परंतु आमच्यांना तर काहीच कळत नाही. आमचे जर घरी दहा पंधरा वारकरी घेऊन चहा पिण्यासाठी आणले ना, तर ते मालक काय म्हणतात, बंट्याची आई. हे म्हणते काय, मारक्या म्हशीसारखंच. आता हे काय म्हणून थांबत नाही. आता वारकरी आलेले असतात ना बाबा, पुढचं पण बोलत, अगं चहा टाक चहा, असे इशारे करतात, चहा टाक चहा. ती म्हणते चहा टाक. घरामध्ये चहा पावडर नाही, पत्ती नाही, दूध नाही, घरामध्ये काहीच नाही, कोणाला घेऊन चालत वर थोबाड करून, तुमच्या थोबाडाचा चहा करायचा का? अशी आपली पत्नी. आता जे वारकरी असते तर बाबा सगळं ऐकतात. वारकरी म्हणतात घरातली लक्ष्मी जरा कडकच दिसती. मग सांगतात काकू चहा करू नका, आता मला पित्त झाले. ऐकूनच म्हणतात पित्त झालंय, ऍसिडिटी, पुढच्या वेळेस आलं ना पुरणपोळी खाऊन जाऊ. काय म्हणतात, पुढच्या वेळेस आलं ना पुरणपोळी खाऊन जाऊ, पण आता काय चहा नको. सांगाय सांगत काय होते, पत्नी कशी असावी तर सीता माईसारखी पत्नी असावी, जिला पतीच्या नजरेत त म्हटलं की तपील कळतं बाबा. त्यावेळेस सीता मातेंच्या लक्षात आलं, त्यांच्या हातामध्ये एक सोन्याची अंगुठी होती. अंगुठी काढली, प्रभू श्री रामचंद्रांकडे दिली. आता स्व प्रभू श्री रामचंद्र त्या केवटाला ती अंगुठी देतात. मग सांग केवटजी म्हणतात, देवा या सोन्याच्या तुकड्यासाठी मी तुम्हाला गंगेच्या पलीकडे सोडलं नाही. काय म्हणतात, या सोन्याच्या तुकड्यासाठी मी तुम्हाला गंगेच्या पलीकडे सोडलेलं नाही. मग देव सांगतात, केवटजी तुम्ही माझं थोडंसं ऐकून तरी घ्या, तुम्ही माझी एवढी सेवा केली, यामधून कसा उत्तराई होईल यासाठी तुम्हाला काहीतरी घ्यावंच लागेल. केवटजी म्हणतात, देवा असं आहे ना, तुला द्यायचंच असेल ना तर एकच दी. काय दी? इतना तू करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, तब प्राण तन से निकले. काय म्हणतात, तुला द्यायचं असेल ना तर एकच दे. इतना तू करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. एक भक्त की अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले. एवढंच देवा, ज्यावेळेस माझा मृत्यू झाल्यानंतर ज्यावेळेस देवा तुझ्या दरबारामध्ये हजर राहील ना, त्यावेळेस मला फक्त या भव भव सागरातून मला पार कर. तरावया पार भव सिंधू. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्याच्या वागण्यामध्ये, ज्याच्या चालण्यामध्ये, ज्याच्या जगण्यामध्ये सत्यता आणि प्रामाणिकपणा आहे, याची शिकवण देणारं चरित्र जर कुणाचं असेल ना महाराज, तर सावता महाराजांचं आहे. त्यांच्या आई वडिलांनी सुद्धा धन्यता व्यक्त केली आहे. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. अशी सत्यता आणि परमार्थाची शिकवण देणारं चरित्र कुणाचं असेल तर सावता महाराजांचं आहे. पहिलं सांगितलं मी ज्ञानोबारायांचं. ज्ञानाचं सागर म्हटलं की ज्ञानोबारायांचं. ज्ञान देणारं चरित्र कुणाचं आहे? ज्ञानोबारायांचं. सत्यता आणि प्रामाणिकपणा याची शिकवण देणारं चरित्र कुणाचं आहे तर सावता महाराजांचं. आणि तिसरं चरित्र जर आपण पाहिलं तर नामदेव महाराजांचं. नामदेव महाराजांच्या चरित्रातून प्रेम कसं करावं याची शिकवण देणारं चरित्र कोणतं असेल ना तर ते नामदेव महाराजांचं चरित्र आहे. हो, त्यांचं देवावर प्रेम आहे यात नवल नाही बाबा, तर भगवंताचं सुद्धा नामदेव महाराजांवर प्रेम आहे. इतकं प्रेम, इतकं प्रेम, खूपच प्रेम. नवे नवे एक वेळेस ज्यावेळेस नामदेव महाराज कीर्तनासाठी उभा राहायचे ना, तर जगाचा बाप कीर्तनामध्ये समोर नाचायचा.
नामदेव किर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव किर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
हो नामदेव किर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जय हो.
हो नामदेव किर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जनी मने ज्ञान देवा बोला अभंग. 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 हे नामदेव किर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव किर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
नामदेव किर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव किर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नाच पांडुरंग.
पांडुरंग.
नामदेव किर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. किती नाचला देव. हा.